नमस्कार माझे लाडके मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. जागवल्याशिवाय जाग येत नाही, जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, छत्रपतीचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, छत्रपतीचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. आजच्या या शिवमय कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्त रसिक हो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे जाणते राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श आणि महान राजे होते, त्यांना माझ्या मानाचा मुजरा. मित्र हो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगल दिनी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी एका शूर सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. त्यांना माता जिजाऊकडून उत्तम संस्कार मिळाले व पिता शहाजी राजेकडून शौर्याचा अनमोल वारसा मिळाला. जिजाऊंनी बालवयातच त्यांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, प्रजादक्षता अशा सद्गुणांचे बालकडू दिले. माता जिजाऊ शिवबांना म्हणत असत की आपण स्वराज निर्माण करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत स्वराज स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले, ज्यांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. शिवबासाठी व स्वराज रक्षणासाठी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा मावळ्यांनी आपले प्राणपणास लावले. महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला. त्यांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंना धूळ चाटली. तसेच अनेक किल्ले जिंकले. संपूर्ण स्वराज्याची स्थापना करून त्यांनी माता जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरवले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला व जनतेला एक लोक कल्याणकारी, पराक्रमी व एक आदर्श राजा मिळाला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी असेही महान आदर्श छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. छत्रपती महाराज हे सर्वगुण संपन्न अष्टपेलू व्यक्तिमत्व असणारे राजे होते. आज प्रत्येक मराठी माणसाचा ते अभिमान आहे व महाराष्ट्राची शान आहेत.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, शब्दही अपुरे पडली, शब्दही अपुरे पडली अशी शिवबाची कीर्ती, राजे शोभुने दिसे जगती असे ते शिव छत्रपती, राजा शोभुने दिसे जगती असे ते शिव छत्रपती. या आदर्श राजेंना माझे कोटी कोटी प्रणाम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला तडाखेदार भाषण आवडला असेल तर आपल्या शुभबांसाठी आणि माता जिजाऊसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.